अभिनेत्री spruha joshi हिने काही दिवसांपूर्वीच आरपार या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली, ज्यामध्ये स्पृहाला अत्यंत खाजगी प्रश्न विचारण्यात आला. तो म्हणजे, तुला मूल व्हावं असं वाटत नाही का? कारण हल्लीच्या पिढीत अभिनेत्रींना मूल नको असतं. याचं काही कारण आहे का, किंवा तुमची पिढी हा विचार का आणि कशासाठी करते? यावर स्पृहाने देखील मनमोकळेपणाने उत्तर दिलं. spruha joshi आणि varad Laghate लग्न 28 नोव्हेंबर 2014 साली झालं. लग्नानंतर स्पृहाने अनेक वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम केलं, पण अत्यंत खाजगी प्रश्नावर मात्र स्पृहा पहिल्यांदाच बोलली. ती म्हणाली, हल्ली हे सगळं इतकं पर्सनलाइज्ड आणि सब्जेक्टिव्ह झालंय की याच्यात चूक बरोबर जाण्यात काही अर्थ नाही. मी हे फक्त माझ्यापुरतं बोलते, कारण मी दोन्ही बाजू बघितल्या आहेत. माझ्या अशाही काही मैत्रिणी आहेत ज्यांनी ठरवलं की मूल हवंय आणि मूल झाल्यानंतरही त्यांचं करिअर उत्तम चाललंय. आणि दुसरी बाजू पण आहे की ज्यांनी ठरवलंय की मूल नको किंवा इतक्यात नको. पण माझ्या बाबतीत असं झालंय की मी प्रत्येक टप्प्यावरती आत्तापर्यंत कामच करत होते आणि त्यामध्ये थांबावंसं सुद्धा वाटलं नाही. वरद आणि मला दोघांनाही. त्यामुळे आमच्या दोघांचाही हा निर्णय आहे. आता गोष्टी खूप बदलल्यात, आपली लाईफस्टाईल देखील बदलली आहे. स्पृहा म्हणते, माझा जन्म झाला तेव्हा माझी आई 23 वर्षांची होती, पण माझ्या 23व्या वर्षी मी मात्र रोज 12-13 तास शूट करत होते. तर त्यावेळी माझ्या डोक्यात हे येणं शक्यच नव्हतं. आणि आत्ता पण मला असं नाही वाटत की आत्ता थांबावं, गॅप घ्यावी. त्यामध्ये हाही मुद्दा नाही आहे की मूल झालं म्हणजे मला 2 वर्षांची गॅप घ्यावी लागेल, मग आपल्याला परत काम मिळेल की नाही असा कुठलाही मुद्दा त्याच्यामध्ये नाही. पण आत्ता जे आयुष्यात चालू आहे ते बदलावं असं देखील वाटत नाही. नशिबानी माझ्या सासरच्या आणि माहेरच्या माणसांनी या निर्णयाचं स्वातंत्र्य आम्हा दोघांनाही दिलेलं आहे. आणि वरदलाही आत्ता त्याच्या करिअरच्या या टप्प्यावर हा निर्णय घेणं सोपं नाही आहे. पण याचा अर्थ असा नाही की आम्हाला कधीच मूल नकोय, कारण मेडिकली आता खूप गोष्टी पुढे गेल्या आहेत, पूर्वीसारखं आता राहिलं नाही. म्हणूनच पूर्वी योग्य वयात योग्य गोष्टी होणं गरजेचं होतं.
स्पृहाचा सध्या संकर्षण वाया स्पृहा हा कार्यक्रम जोरदार चालू आहे, ज्यामध्ये कविता, गप्पा आणि गाणी यांचं कमाल सादरीकरण केलं जातं. मनोरंजन विश्वातल्या अशाच नवीन नवीन अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे साईडला असलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमचे कुठलेही अपडेट्स मिस होणार नाहीत.